बारामतीत भीषण अपघात,हायवाच्या धडकेत वडिलांसह दोन चिमुकल्या मुलींचा मृत्यू. बारामतीतील मोरगाव रस्त्यावरील महात्मा फुले चौकात आज सकाळी साडे अकराच्या दरम्यान भीषण अपघात झाला. या अपघातात वडील आणि त्यांच्या दोन चिमुकल्या मुलींसह तिघा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. एका डंपरला गाडी धडकून गाडी चाकाखाली गेल्याने तिघेही चेंगारले गेले. या घटनेत ओंकार आचार्य, मूळ राहणार तालुका इंदापूर, सध्या राहणार मोरगाव रोड बारामती यांचा जागीच मृत्यू झाला. ओंकार यांच्या दुचाकीवर दोन मुली होत्या. यामध्ये चार वर्षाची मधुरा व दहा वर्षाची सई या दोघीही गंभीर जखमी झाल्या होत्या. मात्र दवाखान्यात उपचारासाठी पोहोचण्यापूर्वीच त्यांचाही मृत्यू झाला. एकाच कुटुंबातील तिघेही एकाच अपघातात गेल्याने संपूर्ण बारामतीत हळहळ व्यक्त केली जात आहे.